आशिष दादा, हा कॅमेरामॅन आशिष गणेशकर आहे, एकदम खतरनाक त्याची एडिटिंग असते, सर्वांना तर माहिती असते. आणि सुद्धा <laughs> रेणुकाताई हे सुद्धा आहे, त्यांनी हिरोईनचा रोल केलेला आहे. मस्त ऍक्टिंग, जरा ऍक्टिंग करून दाखव. आणि हे हिरो आमचे आहेत. एक मिनिट, इकडे या. काय कसं वाटलं ऍक्टिंग करून?
ऍक्टिंग करून आम्हाला खूप छान वाटलं.
आणि ताईंचा सपोर्ट भरपूर असतो. आणि रेणुकाताई, तू काय बोलणार आहे?
ते लहान भाऊ त्यांना घेतला तो.
आणि हे बघा, हे त्यांचा लहान भाऊ आहे.
कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन फोकस कर याला नांगू ना. आणि बाकी कोण आहे इकडे? बाकी कोण बोलणार आहे का? हा संदेश बघा, तुम्हाला हे कालची रात्री चोरी झाली उश्यापासून पोरी नेली, त्याच्यामध्ये मस्त त्याने रोल केलेला आहे मुलगीचा. ते याचा हा कोणाला पाहिजेत असेल गाण्यामध्ये तर ते तसं करतात रोल. आणि आता जे हॉलेच्या गाण्यामध्ये पण त्याने केलेलं आहे. हाय मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन सॉन्ग घेऊन येत आहे. खूपच छान झालेलं आहे, लग्नाचं सॉन्ग आहे, तुम्ही नक्कीच पूर्ण पहा. ते सॉन्ग मध्ये हा सदुघे यो यांनी रोल केलेला आहे हिरोचा, आणि रेणुका ताई हरके यांनी सुद्धा हिरोईनचा रोल केलेला आहे. आणि हो, त्यांच्याच चॅनल आहे. चॅनलचं नाव काय त्यांचं? सदुघे ये चॅनलवर ते सॉन्ग येणार आहे, तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. 2 दिवसामध्ये तर येणारच आहे. आणि त्यांची लिंक माझ्या देणार आहे, बघा त्याचे खालते माझ्या चॅनलमध्ये. तर विश्वदादा दोन शब्द बोलणार आहे, आमचे जिवलग मित्र.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही नवीन गाणं रणकोल हे ठिकाणी शूट करण्यासाठी आलेले आहेत. आणि ते माझे लहान भाऊ, त्यांना तुम्ही ओळखताच, म्हणजे नाच वगैरे हे बसवतो. आणि ते सदू गुहे हे चॅनल येणार आहे, ते नक्कीच त्यांना सपोर्ट करा, कारण का नवीन चॅनल आहे, आपण सपोर्ट करून तो तो पुढे जाईल. धन्यवाद.
आणि आशिष गणेशकर दादाने ड्रोन उडवलेला आहे. आणि
झाडाला काय सांगा जरा. बस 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 जास्त.
बल बल नाही तर खातो, बल बल नाही तर पाठी लागत होता बाई. बल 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 नाही तर पगा पाठी लागत. हा, उडी नको टाकतो नाही तर.
उडी टाका नक्की ना, टाकेल उडी टाकेल एखादा.
अरे अरे उडी मार ना. तर पडला.